Hi guys, my back to YouTube channel Manish Patil. आणि आज ब्लॉग बनवतो असा कारण आहे की आज आमच्या गणपतीचा शेवटचा दिवस आहे आणि आज शेवटचा दिवस फुल मजा असते आमच्या घरी, कारण आपल्या घरी 5 दिवसाचा गणपती आहे, उद्या विसर्जन आहे आणि आज शेवटची रात्र आणि फुल मजा, फुल मजा आहे आज. तुम्हाला दाखवते पुढं. जस्ट जेवायला बसले मस्त वरण भात, भाजी, पापड आणि आमच्या मावशीचा बरोबर ओमकार बघू शकता, तो पण जेवतोय आता माझ्यासोबत. तर गणपती बाप्पाने मस्त जेवायला बसलो आता. आता मस्त जेवतो बिवतो आणि तुम्हाला भेटतो मग दणदणीत बाहेर. मस्त जेवलो बिवलो आणि आता चालले बाहेर. तर बाहेर जाते जरा, बघते कसं काय वातावरण आहे. चप्पल काढते बघा, चपली बघा, चपली बघा कुठं ठेवल्या. याच्या बोगद्यान आहे, बोगद्यान एवढा स्टँड बनवलं इथं ठेवायचं, तर बोगद्यान ठेवलं. तर जाते बाहेर, मग तुम्हाला भेटतो. तर कोण कोण भेटतं बघू आज बाहेर. आणि आले आता जस्ट, कोण भेटते बघू. बघा, ब्लॉग बनवायच्या नंतर गाडीची चावीच आणली नाही. ओला घेऊन जाऊ का ॲप्रिलला? ॲप्रिलला घेऊन जातो. ॲप्रिल अशी भारी वाटते ना, जरा नवीन घेतली आता ताजी ताजी म्हणून. चावी घेतली आता जस्ट. आणि काल एवढा बेकार, काल आम्ही किती 8-9 वाजेपर्यंत रमी खेळत होतो. 9 वाजता घरी आले आणि झोपलो किती तास येऊन, 1.5 तास फक्त. 1.5 तास झोपले ना, 10:30ला उठले परत. आणि आता चालले, आता काही झोप येत नाही, आता कंटाळा आले, आता जरा राऊंड मारतो मस्त, बघू भेटू पुढं. तर जस्ट निघले घराच्या इथून आणि आमच्या इथला भेटला आहे शंकर, शंकर, शंकर. तो दांड्याला भारी गेलता, त्याला दरवर्षी दांड्यामध्ये काही ना काय भेटतंय, गाडी भेटते, फ्रीज भेटते, TV. त्याला दरवर्षी दांड्यामध्ये काही ना काय भेटतंय त्याला. आम्ही चाललो आता जस्ट. आता आमच्या इथला अड्डा बघू शकता. आणि ह्यो आमचा कट्टा आहे, इथं आम्ही सगळे पोरा बसतो रात्री. जस्ट चाललो आता. बघू आता कसं काय. बारीक पोरा बघा, डायरेक्ट सायकल घेऊन येतात, भीतीच पाहता डायरेक्ट. तर आम्ही चाललो आता जस्ट.
तर मंडपान जाता तर सेक्टर 5चा गणपती बसला तिथं जाता मांडवण. फक्त काय चालू आहे टाइमपास त्यांचा. बघा यो बघा, याला याला काय कामा धंदा नाही वाटतं, नुसतं इथं असते. हा इथे बघा, याला काहीच कामा धंदा नाही याला. बघ आता जस्ट मांडून आले आणि कॅरम खेळतो इथे. इथं पण चालू आहे बारीक पोरं. हा करा करा. हो तिथं पोरं बसले ना आपल्या इकडे. आणि इथं गणपतीची मूर्ती आहे इथं, बघू शकता. बघू शकतो जसं मांडवा बसलेलो त्यावरून आता मम्मीचा फोन आला. मम्मी बोलते की ताई आल्यान घरी आहे, आता घरी चालले. बघू कुठल्या ताई आल्या बघू आता. जातोय घरी आणि भेटू मग घरी गेलो. ऐ माग बघ, इथं उरवशी. येऊ दे येऊ दे. घरी आलो आणि जसकारची आत्या आणि ताई आलत्या आणि आई आलती. त्यांना आता जरा गेलतो सोडायला खाली करायचे, आता परत घरी आलो. थांब थांब.
पदर विटाव्याच्या धक्क्याला, त्या न्यूटी बाई टुन टुन उड्या.
असल्यावरच नाचतो, नाहीतर ठसकेन चालतो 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 चालतो.